गाडीचे डॉक्युमेंट आहे नाही? कोणाची परमिशन आहे?
ते मालूम नाही बा आम्हाला, भरून नाही रे.
हा, परमिशन कोणाची आहे? परमिशन कलेक्टरचं की काही लेटर आहे का? हा,
ते आहे ना इथं सा- ते आहे ना साहेब तिथं, पटवारी साहेब बसले तिथं आहे ना बसले.
कुठं आहे? आम्हालाच नाही भेटले.
हे तिथं आहे, ते जिथं आता रॉयल्टी देऊन राहिले ना, तेव्हा गाडी उभी आहे.
कुठं? हा हा, रॉयल्टी देऊन राहिले.
टिप्पर उभा आहे तिथं, रॉयल्टी देऊन राहिले तिथं. हो, रॉयल्टी देऊन राहिले का टोकन देऊन राहिले, तिथं देऊन राहिले आणि इथून भरून पाठवून राहिले. तिथं बसले आहे तिथं ते.
हा, राय रॉयल्टी तर समोरच्या एकाही गाडीपाशी नाही आहे.
नाही नाही नाही, काय टोकन देऊन राहिले का काय देऊन राहिले तिथं आहे ते.
हा हा, इथं इथं हजारो गाड्या इथून गेल्या आहे.
झाड आहे तिथं.
हे बा, हे किती खोदून ठेवलं आहे वरपासून, दाखव रे. ठीक आहे, हे खोदणं चालूच आहे. हे बा, हे मशीनचं खोदकाम चालू आहे आणि भरणं चालू आहे. हे गाडी फुल लोडेड झाली. ठीक आहे, भरणं आता आमचा कॅमेरा पाहिल्याबरोबर त्यानं भरणं बंद केलं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. रॉयल्टी आहे का? रॉयल्टी नाही आहे.